मी विजयकुमार वासुदेव अंकम. आम्ही यापूर्वी 27 तारखेला आंदोलन केले असता त्यावर काहीच कारवाई न झाल्याने आम्ही दुसऱ्यांदा आता आंदोलन करत आहोत. या आंदोलनामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि मागील आंदोलनावर केलेल्या कारवाईविषयी माहिती विचारले असता जिल्हाधिकारी साहेबांनी या संदर्भात पोलीस आयुक्त साहेबांना कारवाई करण्यासंदर्भात आदेश दिल्याचे माहिती दिलेला आहे. तरीसुद्धा अद्याप स्टेट बँक व SBI mutual फंडामध्ये फसवणुकीचे प्रकार बिनधास्त चालू आहे. ग्राहकांना अक्षरशः SBI mutual fund हा एक प्रायव्हेट कंपनी असताना स्टेट बँकेचीच असल्याचं तोंडी आणि काही वेळेस ब्लँक पेजवर ग्राहकांना दिशाभूल करीत लिहून दाखवत आहे. याविषयी आम्ही अनेक वेळा त्या शाखा व्यवस्थापकांना आणि त्यांचा वरिष्ठ प्रबंधकांना विचारले असता त्यांच्याकडनं उडवाउडवीचं उत्तर मिळत आहे. सविस्तर ते अजूनसुद्धा उत्तर देत नाही. या संदर्भात आमच्याकडे बनावट शिक्का वापरल्याचे, बनावट कागदपत्र तयार केल्याचे अनेक कागदोपत्री पुरावे आलेले आहेत, ज्यामध्ये state bank of India mutual फंडच्या नावाने, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने चालणारी SBI mutual fund company म्हणते की त्यांचे प्रत्येक योजना सेबीच्या नियमानुसार आहे, सेबीने परवानगी दिल्यानंतरच त्यांनी चालू केल्याचं पुरावा म्हणत आहे. प्रत्यक्षात जेव्हा आम्ही सेबीला विचारलं की याला आपण परवानगी दिलात का, तर सेबी म्हणते की आम्ही अशा कुठल्याही परवानगी दिलेला नाही आहे. म्हणजे इतकं बोगसगिरी SBI mutual फंडाच्या नावाने चालू आहे. जो यापूर्वी जेव्हा ब्रिटिशांनी भारतीय लोकांना लुटण्यासाठी ज्या बँकेची स्थापना केली होती स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यातून अजूनसुद्धा ब्रिटिश लोक जरी गेले असली भारताबाहेर, पण लुटमार भारतीय जनतेचा अजूनसुद्धा चालू आहे. तर यावर कुठंतरी कारवाई होणं अपेक्षित आहे, म्हणून आमचं आंदोलन अजून अद्याप सुरू आहे. धन्यवाद.